स्वागत हूं ग्राम सेवा न्यूज चॅनल महाराष्ट्र मे भिवंडी शिर्डी सूरत नाशिक सोलापूर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी तेलुगू और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए सोलापूरच्या नागरिकांच्या शारीरिक मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या डी जे डॉल्बीला सोलापूरात वर्षभर कायमस्वरूपी शंभर टक्के बंदी आणावी या मागणीसाठी हजारो सोलापूरकर सोमवारी एक वाटले ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात सजग सोलापूरकर समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एक लाख स्वाक्षरी मोहिमेत पहिल्याच दिवशी तब्बल त्रेचाळीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षरी करत डी जे दर्शवला सोमवारी सकाळी सहा ते रात्री अकरा अशी तब्बल सलग पंधरा तास ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली सोलापूरकर समितीच्या सदस्यांनी सोलापूरकरांना डी जे डॉल्बीचे धोके समजावून सांगत प्रबोधन केले यावेळी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेऊन डीजे डॉलबीला विरोध केला सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर या स्वाक्षरी करून सोलापूरकरांना उद्भवणारे धोके सांगत प्रबोधन केले कर्णकर जे डॉलबी पासून सोलापूरकरांनी दूर राहत पारंपरिक वाद्याला प्राधान्य द्यावे असे आवाहन केले यावेळी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर वकील नगरसेवक राजकीय क्षेत्रातील नेते मंडळी पत्रकार सामाजिक कार्यकर्ते उद्योगपती व्यापारी पत्रकार शालेय तसेच महाविद्यालयीन विद्यार्थिनी महिला संघटनांचे प्रतिनिधी आदींनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला सोलापुरातील ज्या सामाजिक संस्था संघटना आणि व्यक्तींना डीजे डॉलबी मुक्त सोलापूर अभियानात सहभागी व्हायचे आहे त्यांनी अठ्याण्णव साठ ब्याऐंशी बावीस त्र्याऐंशी या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन सजग सोलापूरकर समितीतर्फे करण्यात आले आहे सजग सोलापूरकर समितीतर्फे एक लाख सोलापूरकरांच्या स्वाक्षऱ्या घेऊन डीजे डॉल्बी बंद करण्याबाबतचे निवेदन सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात येणार आहे